एका शेतकऱ्याला दोन मुलं असतात, तर दोन मुलांपैकी एक मुलगा हा पुण्यामध्ये राहतो, कारण पुण्यामध्ये त्या शेतकऱ्याचा चुलत भाऊ राहतो आणि एक मुलगा त्या शेतकऱ्याकडे म्हणजेच गावातच राहतो. तर दोघांचेही तो शेतकरी लग्न करून देतो आपल्या मुलांचे आणि जो मुलगा पुण्यामध्ये राहतो त्याला सुशिक्षित अशी मुलगी अ, बघतो आणि जो खेड्यात राहतो त्याला आपली साधारण शिकलेली मुलगी बघतो आणि दोघांचेही चांगले लग्न लावून देतो आणि तो आपली बायको घेऊन पुणेवाला पुण्यामध्ये सेटल होतो आणि हे खेड्यागावात राहणारी जी सून आहे ते आपल्या शेतकऱ्याजवळ असते. तर अ, शेतकऱ्याजवळ असते. तर मग काय होते माहिती आहे का, एके दिवशी पुण्यामध्ये नातेवाईकाकडे त्यांचं लग्न असते, नातेवाईकाच्या मुलाचं. तर लग्नामध्ये हे खेळावरची मंडळी जाते लग्नाला. लग्नाला गेल्यानंतर लग्न वगैरे आटपवल्यानंतर ते शेतकरी मुलगा मोठा राहते म्हणून त्या मुल आपल्या लहान मुलाला घेऊन त्या मोठ्या मुलाच्या घरी जातो मुक्कामानी, सर्वजण पाहुणे घेऊन. तर पाहुणे असतात जवळजवळ सात आठ जण, म्हणजेच अ, शेतकरी, शेतकऱ्याची बायको, त्याचा मुलगा, ती लहान.